नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खमंण ढोकळा. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे रेडी करून घेतलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी तेल घेतलं, त्याच्यामध्ये एका लिंबाचा रस, त्यानंतर हळद, मीठ आणि साखर टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक वाटी आता बेसन इथे ॲड करते आणि हे सुद्धा आपल्याला एक मिनिटभर फिरून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर इथे आपलं हे बॅटर जे आहे ते तयार आहे, ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर इथे इनो टाकत आहे एक एक पॅकेट आणि तो ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं पाणी वरून टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे आपल्याला एक ते दोन मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता एका भांड्याला मी तेल टाकून घेते आणि ते व्यवस्थित हाताने लावून घेते पसरवून, जेणेकरून आपला ढोकळा चिकटू नये. आणि याच्यामध्ये ढोकळ्याचं बॅटर ओतून घेत आहे. आता हे बॅटर जे आहे ना ते मी कुकरमध्ये शिजून घेत आहे वीस ते पंचवीस मिनटं बारीक फ्लेमवरती. त्यासाठी इथे कुकरची शिटी आपल्याला काढायची आहे आधी. आणि त्यानंतर बघा व्यवस्थित ढोकळा आपला फुलून रेडी होतोय. त्यानंतर मी हा डिमोल्ड केला आहे इथे सुरीच्या सहाय्याने. आता डब्बा उलटा करून आपण एका डिशमध्ये हा ढोकळा काढून घ्यायचा आहे आणि त्याचे चौकोनी जे आहेत आपण काप तयार करून घ्यायचे आहेत. ढोकळ्यावर टाकण्यासाठी मी आता चाशणी रेडी करत आहे. त्यासाठी मी आता इथे पातेलं एक गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये तेल, मोहरी टाकली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये मी इथे कढीपत्तासुद्धा ॲड करणार आहे. थोडा जास्तच घ्यायचा कढीपत्ता. त्याच्यानंतर मी इथे मिरचीसुद्धा उभी चिरलेली टाकत आहे, जेणेकरून तिखट थोडासा फ्लेवर येईल. त्यानंतर मी इथे पाणी टाकत आहे अर्धा ग्लासभर. त्यानंतर याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि दोन चमचे आपण साखर टाकायची आहे आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून एक उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे आणि ढोकळ्यावरती वरून पसरवून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकली आणि बघा किती मऊसूद ढोकळा आपला तयार आहे बनवून. अगदी बाजारात मिळतो ना त्याच पद्धतीचा. एकदा बनवून बघा आणि आवडल्यास लाईक करा.